हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला आज हो का आज चालल्या गौराय जे त्याच्या घरी चालल्या. तर चालल्या इकडं आम्ही काकींच्यात आलोय. तुम्हाला काल मम्मीच्यातला व्हिडिओ दाखवला होता, त्यांच्या घरी काल नव्हतं कोणी, त्याच्यामुळं मग म्हणलं आता सगळ्या बायका असल्यावरती काढायला मजा येते, त्याच्यामुळं आता दाखवा. त्यांच्या गौरा येते ह्या अशा बसवल्यात मस्तपैकी. गौराय कुणाच्या कशा का असाना पण खूप छान वाटतात घरी असल्यावर, प्रसन्न एकदम. काही मांडलंय सगळं फराळाचं साहित्य इकडं सगळं सगळं असतं. परवा दिवशी आल्या, काल जेवण वगैरे केलं आणि आता आज परत ना चालल्या पण महागारी. तर तुम्हाला ओळख करून देते सगळ्यांना, तर माहिती आहे आमच्या आमच्याच ह्याच्यातलं सगळेजण झाल्या. सात जणी लागतात ना, पाच जणी सात जणी.
हम्म सात.
इकडे हे आमची आजी होय.
हं.
तुमचं बांधून झालं का?
हो झालं, हे किती ठेवलंय?
तिथं ठुलंय बांधून होता. ही मी बांधलेलं. ही ह्याला म्हणतात दोर घ्यायचा कार्यक्रम. अं, कोण विड्याचा कार्यक्रम पण म्हणतं ना हो का, विड घ्यायचं दोर घ्यायचं असं काय काय असतं. हे आजीने बांधलेलं आहे का. इकडं ही मी एवढं सगळं साहित्य लागतं ह्याच्यात. कुंकू, हळद, परत अं, खोबरं हाय, हळकून, अजून खारीक, आगाडा, हराळी, खायचं पान, जास्वंदाचं पान, फूल.
बारा झालं माझं. आणि एक डबल बांध. आगाडा नाही बांधला तुम्ही? बांधला. आगाडा ही बांध रुपाली आगाडा. लवकर बांधली का अकुताई? हो हो.
अकरा झालं माझं, अकरा.
बांधा अजून एक काहीतरी.
नकोय.
नाही, अकरा झाले.
बारा बारा.
डबल काय बांधू? बांधा काहीतरी डबल.
चला
दाखव दाखव इकडे.
खोबरं हे काय बांध.
हम्म. इकडं आजी आमच्या बांधतात गणपतीला होय. <laughs> आमच्या आजीला लय आवड आहे. <laughs> कसं <laughs> असू द्या, कसं भारी वाटतं.
त्यांना व्हिडिओ मध्ये यायची लय आवड आहे म्हण की.
मोठा छान असा व्हिडिओ तुम्हाला ही बायकांचा बघायला भेटेल.
माझंच आहे.
इकडं काकी आहेत, काकी तर चाललंय, काकीने उशिरा स्टार्ट केलंय होय.
मला उरका नाही बांधाय.
<laughs> इकडं आजीने बांधलं गणपतीचा आणि इकडं आत्या आहे ही माझी. आता इकडून लांब तुम्हाला दाखवते. इकडं काकी आहेत होय. सगळं सगळ्या आमच्याच घरातल्या.
तुझ्या अजून पुण्याला असते म्हणून सांग.
ह्या पुण्याच्या काकी तर परत ती आत्या तर तुम्हाला आधी व्हिडिओ दाखवलेली.
हा.
आम्ही सगळी तिच्यात पण नसत्यात गौरायण माझ्या आमच्या घरी पण नाहीत म्हणून आम्ही दोघी पण आलोय होय.
हम्म. ए, किती दोर झाले?
<laughs> इकडं आलोय
एक दोन तीन चार पाच. किती दोर बांधले ते? सात दोर झाले नाहीत का?
बघ की, एक दोन तीन चार पाच सहा झाले ते.
आणि डबल एक बांधला नाही का तू? बांध.
नाही बांधला नाही, तर असू द्या.
हम्म, बांधा डबल एक. आता पिंकीची आईच आली नाही.
हा माझी मम्मी तिकडं तयारी करते. कसं वाटतंय, भारी वाटतंय. आमच्या इकडं काय तिकडं कुणाच्याच घरी नसतं, फक्त ती खंदारे आत्या असतात ना त्यांच्यात असतात.
माझं पण दहाच झालं तर स्टॉप केला.
हो का. हा शेवायचा मस्त असा भात, साखर, मस्त असा गावरान तुपातला असतं शेवायचा भात. ही सगळ्या बायकांना वाटायचं प्रसाद म्हणून असतं नैवेद्य. परत आपले घरातले देव असतात ते पण हो का असे समोर पूजायचे, दिवा, वाच, पंत्या, समया, रांगोळी. आमच्या काकींनी ह्या रांगोळी काढली बरं का. <laughs> त्यांना हो का इथं काढले.
दिवाळीला रुपाली हे लाव ग. थांब, लावा ना.
गौऱ्याई चालल्या सासरला असं लिहिले त्याच्यावर.
या हे आले ते आता.
आता ह्या मोबाईल मध्ये उलट दिसतं पण असं दे य.
दिलं का आकुताई ते आले
नाही जाऊ दे की बांध बांध.
हळदी कुंकू भाव कॅमेरा नाही
बांध डबल बांधायला लावलाय तुमच्या.
पुरी आज कुठं गायब झाली ते काय की.
समय.
परी.
राजलक्ष्मी
राजलक्ष्मी.
लेकर बाळ काय घेते?
गुर ढोर धन संपदा.
अगं लेकर बाळ गुर डोळ म्हण की.
धनी पती म्हण. झालं पाच वेळा झालं का?
म्हणल्याच नाही तर नुसते
म्हण की हा, काय घेते?
गुर ढोर
चला हो का.
पिंकी तूच ठेव गणपतीला.
हा हा मीच होती हो का. मी गणपतीचा बांधला तिथं आहे आमच्या आजीन बांधला, इथं मी बांधला होय. <laughs> गणपतीचं कॉन्ट्रॅक्ट आपल्या दोघींकडे या.
पुढच्या वर्षी पोरग होऊ दे म्हणून.
<laughs> आशीर्वाद देते ते होय. तर असू द्या.
म्हणून गणपतीला दोरा ठेवायचा आहे.
<laughs>
ते गणपतीचं असेल कुठे गणपती?
काय म्हणायचं?
काय घेता काय घेता करायचं तू.
बर या इकडं.
लक्ष्मी.
काय घेता?
काय घेता?
धन संपदा.
काय घेता?
काय घेता?
लेकर बाळ.
काय घेता?
गुर ढोर.
काय घेता?
पतिराज.
काय घेता?
काय घेता?
लेकर बाळ गुर ढोर झालं.
काय घेता? झालं का?
हा.
सोनं चांदी काय नाही.
हा, धरा मग.
सोनं चांदी.
आणि ती पिंकी ही आणि इकडं ती.
हा
ती गणपती बाप्पा म्हण.
गणपती बाप्पा
काय घेता?
काय घेता?
गणपती बाप्पा गणपती
काय घेता?
गणेश घेता.
बाप्पा
गणेश
काय घेता?
गणेश घेतोय
घेऊन या आज दोन
काय घेता?
गणपती बाप्पा.
वर्षात.
झालं का पाच वेळा?
हा
आणि ठेवते ग त्याच्या टकोऱ्यावर.
तुळशीच्या पाया पड.
हा
पाया पडून तुझ्या नवऱ्याच्या पड.
छान छान आशीर्वाद दे सगळीजण.
पोरग होऊ दे बस का.
पोरग होऊ द्या.
चला.
हा अजून कोण राहिली? मम्मी राहिली तर
मम्मी कोण नाही आता. चला.
इंदू आजी गेल्या असतात तिकडं.
त्यांच्या पडली का?
नाही पडते की ह्यांच्या पडली, इंदू आजीच्या पडते आता. चला अशा प्रकारे आपला दोराचा कार्यक्रम पूर्ण झाला. तिकडं आणि इकडं दोन्ही दोन्हीकडेच असतात लक्ष्म्या. आता वस्ती वाजते तर पण आपल्या आपण इथं घेतलं <laughs> आणि बाय सगळ्यांना. आणि आमच्या शुभ्राने आम्हाला खूप सपोर्ट केला. एकटी तिच्या पप्पावर खेळती या शेवायचा भात खाती.
थांब ग पुसून. थांब दे.
Bye bye. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इकडे पण अशी पद्धत असते का सांगा. काय चुकलं असलं तरी समजून घ्या.